छत्रपती शिवाजी महाराजांचा हर हर जय भवानी, जय भवानी.
जय हो. महादेव. जय शिवाजी, जय शिवाजी.
कसलं दिसतंय हो गोवा बघ. नाही, चान्सच नाही ना. शिडी आणायची का? बघा गोवा कॅप्चर कर आपली.
कुठे गोवा आली की इथं?
हा हीच काय ती? ही नाही ती, पण कॅप्चर करा गोवा.
हे नाही ती,
गोवाच आहे शेवटी.
हा पण ती इथून नाही दिसत आहे.
वर जाऊन करा पाहिजे. धरू का मी?
पकड.
चला चालू आहे का?
आता भरपूर वेळ चालू चालू आहे. डबल मिळाला, तू पण येशील, कमी कमी हो. आपण हे पण बोलायला पाहिजे का, पहिला मान मराठीचा असं पण बोलायला पाहिजे मग.
हा घेऊ ना आपण वर.
आणि हा तुमचं आमचं नातं काय, पुढे काय?
हा जय जिजाऊ, जय शिवराय.
हा कधीच आठवत होतं मी, आठवण मला लक्षात ठेवा रे आता.
चला बॉईज,
जबरदस्त.
दोन मिनिटात पोचतोय.
कमान कमान, आवाज में दम,
आवाज.
पेल दो सब पहाड़ को.
फोन आलाय तुम्हाला.
पडलं उद्या सुट्टी का रे सगळ्यांना?
आम्ही नाईट करून आलोय.
मग तर लागली वाट.
मला वाटलं फोन आला.
जाऊ दे, इथं रेंज नाही. चल या या या, काय टेन्शन नाही. अरे दोन रस्ते फुटले, चला इकडून जाऊया. अरे परत आला. पावसाळ्यामध्ये कसा असं रस्ता इकडं? कोणाला काय आयडिया?
पावसाळ्यात म्हणजे पाऊस, पाणी.
अरे मी विचारलं काय, तुम्ही बोलताय काय?
काय बोलताय?
पावसाळ्यामध्ये रस्ता कसा असेल?
कसं म्हणजे आहे सेम, फक्त पाणी असणार आहे.
पाणी वर जाऊ देईल का?
लय वेळा
एवढं दगड खाली तर पाणी वर जाऊ देईल? काय वाटतं मित्र तुला?
मरडांना आजपर्यंत मरडांना आजपर्यंत काय रोखू शकले नाही.
मला नाही वाटत पाणी असताना वर जाऊ शकत नाही इकडून.
ह्याच्यापेक्षा पाणी जोरात असलं गेलो आम्ही.
हा मग अनुभवी माणूस आहे आपल्याबरोबर.
हम्म.
ही आमची गँग पुन्हा एकदा दमली आहे,
पुन्हा
पण
स्टॉप घ्यायला
पुन्हा एकदा नाही, पुन्हा पुन्हा दमली.
आता आमच्याकडे काय एनर्जी पुन्हा पुन्हा दमली आहे,
पुन्हा पुन्हा दमले आणि दमच चालली.
हो दमतच चालली आहे. हा तर आता इकडे काय एनर्जी ड्रिंक काही नाही आम्हाला.
थोडा स्टॉप घ्यावा.
ओके,
शाब्दिक एनर्जी गरजेची आहे.
चलो.
पण मी घेतलंच नव्हतं की काय, असंच वाटतं मला.
घेतलं चालूच केलं नव्हतं तुम्ही.
सगळे वायाला गेलं आपलं. शे
टांग द्यायचं परत बोला.
नाही. तर मित्रांनो तीन वाजल्यापासून आपण घरातून निघलोय, तर आता एक वाजलाय. आपला एक दुर्ग झालाय कलावंती. आपण चाललोय प्रबळगडावरती. तर आपल्याला
माची.
आपल्याला ट्रॅकिंग करताना काही मित्र भेटलेत, दहा एक मित्र भेटलेत, मस्त मित्र आहे सगळे, फुल एनर्जी, आणि आपली पण एनर्जी त्यांनी वाढवली.
ए हळू.
तर तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर आम्ही काय काय महादेव.
अरे अरे
हां, सांगायचं असं की रोमिंगमध्ये जेव्हा आपण अशा गडांवरती जंगलामध्ये जातो तेव्हा रोमिंगमध्ये जातो आणि मोबाईल आपला बॅटरी बॅटरी जादा ओढतो, तेव्हा आपला मोबाईल एअरपोर्टवरती टाकायचा, एअरमोडवरती, आणि नेट बंद करून टाकायचा.
एअरप्लेन मोडवर जातो. बाकी बाकीच्यांना टांग द्यायची.
आणि ज्यांनी आपल्याला टांग दिली त्यांना टांगा खालून टाकायचं. तर असं हे माझ्या मागं जो आहे त्या मित्राचं म्हणणं आहे. आता आपण एक कॉल घेऊया. आता थोडेसे पाया लागलेत, जीवात जीव आला.
Adjustment, no tension. आमच्या श्वासावरून तुम्हाला कळत असेल की आम्ही कशा पद्धतीने चढतोय.
इकडंच म्हणतात, इकडे इकडे जायचं म्हणतात, इकडून लांब आहे म्हणतात.
दिसताय तुम्ही कॅमेऱ्यामध्ये?
होय का?
मग
बरं बरं, छान छान, धन्यवाद. काय लाईव्ह चालू आहे का?
नाही, लाईव्ह नाही,
डबल कॅमेरा आहे.
डबल कॅमेरा.
मागच्या पुढचं.
हा बघा ना, हा बघा तुमचा मित्र दिसतोय इथं आणि तुम्ही पण दिसताय खाली.
अरे वा.
दोन्ही एकत्र भेटेल. वन प्लस ट्वेल्व आर घ्या किंवा आयफोन घ्या, तुम्हाला दोन्ही फंक्शन भेटतील. भारी वाटतं इथं.
तिथे तुम्ही एक तास झोपणार, वर जाऊन तर झोपणारच मी एक तास.
असा रस्ता जर सगळीकडे भेटला तर कशाला दम लागेल आपल्याला, ऊन बी लागणार नाही. किती बेस्ट सीन आहे हा.
खायला पण तिथंच बघू माहिती आहे?
हा
खायला पण तिथंच बघू.
काय खायला?
नाही, डायरेक्ट घरी.
माझं नाही का बाबा तसं
बघू, काढले तर काढले, नाही काढले तर घरी.
काढू की काढाय काय कोण नाही म्हणलं हा काय
नाही बा, माझ्याकडे तर नाही.
मी खालीच खाऊन घेतलं. पूर्ण आम्ही जंगलात आहे, जंगलामधून चाललोय.
फुल जंगल ॲडव्हेंचर आहे.
हा पुढे ॲडव्हेंचर आणि तुमचा वेळ वायाला जाणार नाही बिलकुल बी. तुम्हाला सगळीकडे ॲडव्हेंचर, असं ॲडव्हेंचर तुम्हाला पॉईंट बघायला भेटतील. हे बघा, कसं आहे ना, आहे ना ॲमेझॉनच्या जंगलासारखं. त्या फॉरेनरला बघण्यापेक्षा आम्हाला बघा ना. लाईक शेअर कमेंट करा भावांनो, तुमच्यासाठीच आलोय आम्ही एवढं लांब. जर तुम्ही आपल्या यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि तुम्ही असे कुठे जंगलात गेलात की नाही कमेंट करून सांगा. तर तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलोय आपण इथं. बघा, हा राजवाडा होता. बघा, हा जंगलामध्ये हा राजवाडा आणि याची अवस्था. इथं काहीतरी पाठीवर मेन्शन केलंय, ते तुम्हाला दाखवतो.
नमस्कार शिवभक्तांनो, या शिवचरित्रात आपलं स्वागत आहे. या पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मनिष्ठ या गुणांचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय. हो,
रान राजवाडा राजवाडा
राजवाडा
अख्खी रेंजच गेली.
तर हे जुन्या काळातील बांधकाम आहे दगडातलं.
काय नाही, असं मोकळं आहे, काय हे नाही.
हां, तर आतमध्ये बघण्यासारखं असं काही नाही असं मित्र बोलतोय आपल्याला.
ओके.
तर मी तुम्हाला एकदा दाखवतो मी आतून कसं आहे ते. तर ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हा मी दाखवतो. ह्या एक पुराणा वाडा होता प्रबळगडावरती. तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतोय तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. ते फक्त आता काही औषध बाकी राहिलेत राजवाड्याचे. बघा काय अवस्था झाली, पूर्ण झाडं उगलेत. अशी आपल्या ह्या शिवकालीन वस्तूंची हालत आहे. आणि आपण खातोय पिझ्झा बर्गर. तर असे लाईनवर इथं बुरुंज आहेत, वाडे आहेत छोटे छोटे, ते पूर्ण पडलेत. किती आहे मित्रांनो पुढे अजून? अजून किती पुढे बघण्यासारखं?
गणपती मंदिर पण पुढे नका जाऊ.
Okay boss. तर आपल्याला ह्या मित्रांनी सांगितलं पुढे गणपती मंदिर आहे आणि त्याच्या पुढे काहीच नाही आहे. तर हे बघू शकता, ही भिंत आपल्या हाईटच्या लेवलला आहे. तर हा राजवाडाचा टाइम हा कसा असेल, याच्यावरचा तंबू कसा असेल, इमॅजिन करा. बघा याचा दरवाजा किती छोटा आहे. तर आपली गँग गेली पुढं.
आता कसली नवीन राहिली ती? अमेझॉनचं जंगल फेल आहे रे.
आलाच तू पट्टा नाही घातला का?
हा, अमेझॉनचं जंगल फेल,
खरं बोलतोय, अमेझॉनचं
तू तर बोललो पट्टा आणलाय.
जंगल फेल आहे.
आला का?
बरोबर बोलतोय तू.
आपली सह्याद्री जेवढी भारी आहे, हा कशाला पाहिजे मग?
अरे कशाला पाहिजे ना आपल्याला अंग्रेज, त्यांनीच आपली वाट लावली. एकवीस दिवस बोलतात ना, रायगड जळत होता इंग्रजांमुळं, फक्त इंग्रजांमुळं.
फक्त इंग्रज कारणीभूत आहे त्याला.
हा, आणि त्यांना साथ दिली आपल्याच गद्दार लोकांनी, मराठी माणसांनी. हे पण तितकंच सत्य आहे.
डायलॉग मारा,
झाड बघा किती भारी.
डायलॉग मारा.
कसला?
ताजमहल,
तिने झाड बघ कसं आहे.
हा
ताजमहल प्यार की निशाणी येतो. डायलॉग माहिती आहे का?
मार ना मग तू.
जाऊ दे.
अरे तुझा आवाज रेकॉर्ड होतो की मार की, not tension not.
ए, काय जमलं?
अरे ताजमहल प्यार की निशानी है तो रायगड हमारी जिंदगी की निशानी है. <laughs> असंच काहीतरी ना, चुकलंय काहीतरी.
नाही नाही, वेगळे काय.
तर तुम्ही जाऊन आले, तुम्ही जाऊन आले, माहिती आहे तुम्हाला कसं आहे तिकडं.
खाली गेलेलं का? ते मंदिर फक्त चांगलं आहे, बाकी पुढे नका जाऊ. बाकी पुढे काय
ओके बॉस,
काहीच नाही.
काहीच नाही का?
काहीच नाही ना.
रस्ता जाऊ नका.
अच्छा, तुमचा टाइमपास झाला म्हणे, आमचा होऊ नये म्हणे. Good good good, very nice.
काय बोलतो तर पुढे काही नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
पुढे फक्त शिव मंदिर आहे.
हां ते कसे करतील आता?
व्हिडिओ युट्यूबला झाले तर नक्की फॉलो करा
हां
शिव मंदिर
त्यांच्या याच्यावर.
विनया सोबत कोलॅबरेशन कर तू यांच्या, तुझे पण फॉलोअर्स वाढतील, त्यांचे पण वाढतील.
काका इंस्टाग्राम आहेत ना पण?
आहेत आहेत इंस्टावर आहे
काका यांचं
आहेत होय.
माझे तीन तीन चॅनल इंस्टावर पण, पण ते मी तिकडं, मला इकडंच वेळ भेटत नाही.
मग काय विषय हार्ड आहे. फॉलो कोणाला करायचं?
मला मला
कोणाला बी कर,
शिव मंदिर लास्ट, तिथून कळतो.
तुझं ते बुटाची नाडी लावत नाही तर तू होशील टांगे पडते तुझा.
विश्रांती घेऊया.
नाही.
नको
आता नाही रे, आता नाही रे, मंदिरात.
हा मंदिराविषयी येऊ आपण.
अशा तऱ्हेने आपण आता अर्ध्या वाटेत
मला वाटतंय शरीराची विश्रांती नाही पण विचारांची विश्रांती घेतली पाहिजे.
क्षणभर विश्रांतीची गरज आहे.
काय ती गाडी, काय ते डोंगर.
बाबा राज पब्लिकनी पण ओके केलं ना त्यांना. आता आम्ही तुम्हाला नाही बोलत आहे आमदार साहेब, आम्ही पब्लिकला बोलतोय, नाहीतर माझ्यावर गुन्हा दाखल करशाल.
फोटो बिटो काढायला.
करायचं का? विनय कुठे गेला?
हे इथं खरंच भारी फोटो येईल.
हा विनया, तू आधी इथंच राहायचा ना?
माकडागत उलट लटकून कोणाला फोटो काढायचे आहेत का?
तर इथं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया इथं महादेव मंदिर, गणपती मंदिर.
तर लोक इथं राहतात मला वाटतं. हे बघा, इथं चूल केली आहे.
दोन मिनिटं येण झालं का? दोन मिनिटं येण झालं आत्ताशी.
त्याला पाय बिया पडून घ्या.
पुढं काय नाही म्हणते ते सगळं.
पाय बिड्या काढा, बुट काढा, ब ये ये पुढं.
हे नंदी आहे, याचा अर्थ इथं महादेव मंदिर आहे.
इथं मस्तपैकी झोपू आपण.
नंदी आहे.
तेच फक्त यायला बरोबर आहे, पण मला मोठा असं
हा
हा,
काहीतरी
मला पण वाटलं असं मोठं असेल
हे न
काय का?
काहीतरी.
हम्म मला बघू आता ब्लॉगर मध्ये, ब्लॉगिंग मध्ये बघू.
चला असू दे.
ते ना त्यांच्या महाराजांच्या काळातलं आहे मला वाटतं, सगळं तुटलंय ते. तर तुटलं नाही तर तोडलं गेलं असं वाटतंय मला.
काळा बुरुज अजून पण
तोडलं गेले ते.
हा हा,
देव नंदी दाखवतो आतला नंदी.
हे what is this?
ए
अरे काय चाललंय
देखा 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 देखा.
पाणी पितोय.
अरे बा, असं कसं पाणी मग काय?
असं?
खाली बसून, खाली बसून पे पाणी आहे.
आमच्या सबस्क्रायबरला मला तर शंका येणार आहे, असं काहीतरी दिसलं आम्हाला तिथं.
खाली बसून पे पाणी.
जाऊ दे आता, वाट तर लागलीच.
बघू शकता तुम्ही नंदीची अवस्था.
हो, तर
हे बच्ची
ओम नम शिवाय, हर हर महादेव,
हे आणखी गॉगल तुझ्याकडे
गणपती बाप्पा मोरया. हे गणपतीचं मंदिर आहे इथं छोटस मित्रांनो.
फोटो कोण काढायचे?
तर आपण इथं पाया पडलोय. ही पिंड आहे जी आता तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे.
इथं नेटवर्क काय
काहीच नाही, जंगल आलं तर वसूल काहीच नाही.
मला वाटतं ना इथं एक नंदी आहे, तर इथल्या स्थानिकांनी विचार करावा की हा नंदी इथून काढावा, कारण तुटलेला नंदी ठेवणं चुकीचं आहे. एक नंदी आपल्याकडे आहे ऑलरेडी.
तुला थंडी वाजली तर घाल.
हा माहिती इथं जनावर येत असेल रात्री.
हा येत असतील म्हणून तर म्हटलं तुला संध्याकाळचं असं वाटतंय तुला खाऊ पण
ठेवलेलं मी तसं व्यवस्थित. जंगलच आहे.
काळा बुरुज सतराशे मीटर, दरवाजा आठशे पन्नास मीटर, बोरीची सोंड नव्वद मी नऊशे मीटर, तलाव पन्नास मीटर, गणेश मंदिर झिरो, सहदेव सावंत स्मृती स्थापत स्मृती प्रित्यर्थ.
नसणार असं होणारच नाही.
आपल्याला.
गाडी
तर हे इथं असं इथं दिलंय सगळं.
बिस्किट बिस्किट.
हे हात ह्याच्यात नाही देते रे
तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही बघू शकता.
बॉयज बिस्किट खायला या.
नको देऊ मूर्ख आहे हे. मला हे असे चितेगिरी करताना आवडत नाही.
ये इकडे इकडे ये.
कोण धुयासाठी पाणी यूज करते इथं?
हे बॉयज बिस्किट खायला.
प्यायला पाणी नाही.
टायगर.
कुठे?
हम्म.
तेवढं जेवढं पाणी उरत तेवढं सही आहे.